इथं राजकारण होतंय का? कामं पूर्ण होत नाही ब्रिजची वगैरे.
नाही, निश्चितच. कसं आहे माहिती आहे, राजकारणापेक्षा इच्छाशक्ती आणि नियोजनाचा अभाव आहे. राजकारण काय एवढं प्रत्येक गोष्टीत राजकारण व्हायला पाहिजे असं नाही. आता तुम्ही साधं पुन्हा एकदा सांगतो, या भागातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे तर कल्याण शिळफाटा रोडवरची ट्रॅफिक आणि पाणी, हे दोन विषय सोडले तर तुमचा माझा दिवा विभाग पण असेल. बाकी अडचणी आहेत, मी सगळं काही आलबेल आहे असं बोलत नाही आहे, परंतु ह्या भागात तुम्ही बघाल तर Kalyan Shilphata road M S R D C करते, metro M M R D एची आहे. तुमच्या त्या डिवायडरच्या मध्ये तुम्ही जर त्याचे पोल उभे करणार, पिलर उभे करणार, कशाला बनवला तो डिवायडर? दोन महिन्यापूर्वी कशाला एवढ्या लाईट लावल्या? तीस चाळीस करोडचा चुराडा केला तुम्ही. हा पैसा कोणाच्या बापाचा आहे का? मग याला नियोजन नसल्यामुळे हे असं होतं आहे. घाईघाईने केलेली कामं. आजच्या पेपरला बातमी आहे, तुम्ही स्मार्ट सिटी बघाल, पूररेषेच्या आतमध्ये ते शंभर कोटी त्यांनी तिथे खर्च केले. शंभर कोटीमध्ये माझ्या कल्याण डोंबिवलीतले जी काय गावं आहेत, शहरातले काय तळे आहेत, सगळे तळे खोलीकरण करून चांगले झाले असते. परंतु ही हा नियोजन किंवा ही दूरदृष्टी नाही आहे यांच्याकडे. काहीतरी फास्ट असा फटाफट दिसेल, कारण यांना माहिती असतो की आम्ही पुढे टिकू की नाही टिकू, पुढे येऊ की नाही येऊ. जे येईल ते ओरबाडत घेऊन जायची जी वृत्ती आणि त्याच्यात नाही घडते आणि लोकांना त्याच्यात समाधान वाटतंय कधी कधी. आणि त्यांना जेव्हा असं वाटतंय की आप आपली कुठेतरी फसवणूक झाल्याची भावना आहे, तोपर्यंत टाईम निघून गेलेला असतो. त्यामुळे हे सगळं घडतंय.
एक घेऊन असा प्रश्न आहे का किंवा विचार होतो.
हे बोललो मी मगाशी त्यांना की एम एस आर डी सीचं काम आहे, metro M M R D एची आहे, तुम्हाला माहिती मधनं घेऊन जायची आहे, पोल तिथे बनवायचे, कशाला ते स्ट्रीट लाईट लावले? कमीत कमी त्या नाव ते लावायचे ना, डिवायडर का बनवले? तुम्ही स्ट्रीट फर्निचर पाहिलं काय? काय त्यांचा ॲस्थेटिक सेन्स आहे काय कळत नाही. एखादा बाईकवाला उडून त्याच्यावर पडला ना, त्याचा भीष्म होईल. ह्या लेवलचे ते आर्टिफॅक्ट लावलेले आहेत, लोखंडी, किती डेंजरस आहेत ते. तर कशा त्यांना काय ते राहिलेलं नाही. राहिला प्रश्न तुमचा की माननीय रवींद्रजी चव्हाण माझे मित्र आहेत, ते बाजूला राहतात, हे सत्य आहे. श्रीकांत शिंदे माझे मित्र आहेत, हे पण सत्य आहे. हे पण सत्य आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब आपले ठाण्याचे, हा जिल्हा त्यांचा आहे. तर होतंय कुठे काम होताना दिसतंय कुठे? दुर्दैवाने मा मी इथला आमदार असल्यामुळे मला प्रश्न विचारणार लोक, तर मी किती बोंबा मारायचे आहे याला पण एक ते खूप निगेटिव्ह लेवलला घेऊन जातात की राजू सतत टीका करत असतो. मी टीका नाही करत, तुमच्याकडे सत्ता आहे. आज रस्ते तर एकदम सगळे व्हायला पाहिजे होते, म्हणजे रस्त्यांची जेवढी खाती आहेत महाराष्ट्रातली तेवढी यांच्याकडे, दोन माणसांकडे होत नाही आहेत. मी तरी मला यावेळेस मी रवींद्र चव्हाण यांचा आभार मानेल की मागच्या मागच्या बजेटमध्ये मला बऱ्यापैकी निधी दिला त्यांनी. मी अनेक रस्ते इथले पी डब्ल्यू डीचे अपग्रेड केले, म्हणजे जे ग्रामविकास खात्याकडे होते ते अपग्रेड करून त्याला निधी आणला. जवळजवळ त्यांनी एकशे अठ्ठेचाळीस कोटी मला त्यावेळेस निधी दिला, तो कामही चालू आहे. आता ही नवी दोस्ती झाली म्हणून मी मगाशी बोललो की मदत केली त्याच्यात आम्हाला निधी देणार आहेत ते, तो लवकर आला तर बरं होईल. तेवढी कामं जरी झाली तरी बरे आहेत, परंतु ही कामं होताना यांच्या हातात सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे पलावा पूल असेल किंवा या गोष्टी. पण तो तो दुसऱ्या साईडचा पूल तुम्ही बघाल तर ते एन्क्रोचमेंट हटवत नाही आहेत, कारण यांच्या पदाधिकाऱ्यांची ती हॉटेल्स आहेत, त्याच्यासाठी पुलाची अलाइनमेंट चेंज केलेली आहे, त्यामुळे पण ट्रॅफिक होते. अनेक गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी इथे बोलणं योग्य नाही किंवा सतत त्याच त्याच बोललं तर रडगाणं काय गातो असंही बोलतील, पण तुला कशाला निवडून दिलं असेही लोक विचारतील. तर हे जे आहे ते सत्य मी तुमच्यासमोर मांडतोय आणि त्याच्यामुळे इथे सगळं डिले होते हेही नाकारू शकत नाही.
याचा तुम्हाला आता रस्त्यावरती उतरायची वेळ.
मी नेहमीच असतो रस्त्यावर, म्हणजे तुम्ही आज येताना एवढे कंटाळले असेल तर माझ्या नशिबात रोजचं आहे, एकतर वेळेचा आणि माझ्या छत्तीस आकडा आहे, त्यात ही ट्रॅफिक, त्यामुळे कधी कुठे पोहोचताना उशीर होतो, कधी कधी इमानदारीत निघाल तरी उशीर होतो, त्यामुळे ते पाचवीलाच पोचलेले आहे. परंतु मी माझा एक वेगळा विषय, ज्या लोकांना गरजा आहेत किंवा ज्या माता भगिनी बस बसेसमधनं वगैरे जात आहेत, रस्त्यात टॉयलेट्स नाही आहे, काय नाही आहे, त्यांची परिस्थिती काय होत असेल याकडे पण एक सहानुभूतीने बघायला पाहिजे ना.